मनोज जरांगे पाटील आता आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईत सोडायचे नाही या प्रतिज्ञा करून अंतरवाली सराटीकडून मुंबईला निघालेला आहेत. मराठ्यांचा झंझावत आता आज आझाद मैदानावर पोचलेला आहे, परंतु सरकार मराठ्यांची जणू चेष्टा करायला लागलेली आहे. आमरण उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही अशी आम्ही प्रतिज्ञा केली असताना एक दिवसाची परवानगी देऊन मराठा समाजाच्या जखमेवर तुम्ही काय मीठ चोळता का? याद राखा, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. आज आमचे लाखोच्या संख्येने मराठे तिकडे निघालेले आहेत, परंतु राहिलेले उर्वरित मराठे महाराष्ट्रभर वणवा पेटवल्याशिवाय राहणार नाही आहेत. आमच्या मागण्या काय आहेत की सरसकट मराठा समाजाचं ओबीसीकरण झालं पाहिजे, ओबीसीमध्ये त्यांचं समावेश झाला पाहिजे, मुंबई, हैदराबाद आणि सातारा गॅजेट लागू झालं पाहिजे. त्याचबरोबर जे संदीप न्यायमूर्ती संदीप शिंदेनी ज्या चोपन्न लाख नोंदी कुणबीच्या केल्या त्याची व्हॅलिडिटी झाली पाहिजे आणि त्याला सहा महिने मुदतवाढ आयोगाला दिली पाहिजे. या मागण्या आमच्या आहेत आणि तातडीने या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा मराठा समाज आता माघार घेणार नाही. माघार हा शब्द मराठ्यांच्या अंगात नाही, तो घेतलाही जाणार नाही.